या.
हा, आलो आलो.
हे तुमचं घर आहे.
हे तुमचं घर आहे का?
हो हो.
अहो, लय भारी हो.
हा, मी आता घर घेतलं ना.
हा हा.
छान आहे का?
हो, लय मस्त, आवडलं, एकदम मोकळं आहे.
हो ना, बघा.
हा.
मी एवढी पावसात उभी होते.
हा.
एक बी गाडीवाला थांबत नव्हता. या गाडीवाल्याला हात कर, त्या गाडीवाल्याला हात कर, एकही थांबायला तयार नाही. पण तुम्ही मला लिफ्ट दिली, तुम्ही थांबले. तुमचे उपकार कधीच विसरणार नाही आयुष्यात. पूर्ण भिजले होते मी.
अहो, तसं नाही झालं.
हा.
किती केलं तर बाई माणूस आहे.
हा.
मग हिला आसरा नाही ना आता लपायला.
हा.
मग म्हणलं बसा, गाडी रिकामीच आहे.
हा.
कुठे काय बोकांडी न्यायचं होतं का, नाही का?
बरोबर.
म्हणून म्हणलं चला.
म्हणजे किती तुम्ही किती म्हणजे उपकार करून असे वाटावर ठेवता.
हो, तसं नाही काही.
बरं, लिफ्ट दिली तर दिली, तुम्ही मला डायरेक्ट घरी आणून पोहोचवलं.
हा, मग म्हणलं बुवा, बाई माणूस आहे, लोकांचा काय भरोसा, आणि एवढ्या रात्रीचं एकटी बाई माणूस येणार, कोण कसं आहे, कोण कसं आहे, जग कसं आहे. मी ना कोणावय बी असंच प्रेम करतो.
हा का?
हो, कोणाला कोणावय उपकार करून ठेवतो आणि मदतही करतो.
हा ना?
हा.
बरं बरं, या ना, बसा ना.
हा, बसू ना, बसू ना.
बसा. आता मी थोडासा चहा ठेवते. आपण पावसात भिजून आलोय ना, मग तुम्हाला थोडासा चहा आणते, मी पण पिते थोडा चहा.
बर का?
हा.
हा, आता हे करा तेवढं काम चहाच.
हा.
मग आहे ना, मी चहा वगैरे घेतो.
हा.
तर मग चहा घेतल्यावर जातो निघून.
बरं बरं.
हा.
पण तुम्ही जर मला पावसात एवढी लिफ्ट दिली नसती तर मी काय केलं असतं, घरी कसे आले असते, तुमचे खरंच उपकार कसे मानावं तेच कळत नाही मला.
हा. अहो, शेवट त्यालाच काळजी.
हा.
नाही का, त्याला मला वाट
अहो, पहिले तर मी तुम्हाला पाहून घाबरलेच होते, तुमच्या गाडीत बसत नव्हते. हे तुमचे केस एवढे लांब लांब पाहून मला भीती वाटली ना.
अहो बाई, आमचं सगळ्यांचे लांब लांबच आहे.
काय?
केस केस.
हा हा.
माझ्या वडिलांपाहून, पंजा पाहून लांब लांबच.
हा ना.
प्रत्येकाचं लांबच. माझ्या आज्याचं पाहिलं ना तर हे एवढं लांब लांब.
काय?
केस केस.
हा हा.
बापाचे बी.
हो का?
हो, सगळ्यांचे, माझ्या भावांचे. त्याच्यात माझं तर सगळ्या म्हणजे घरातल्यांपेक्षा माझं जास्त लांब आहे.
हा. हा का?
हा, केस.
हा, नाही ते दिसता नाही दिसता ना.
हम्म.
बरं जाऊ द्या, पण तुम्ही स्वभावाने खूप प्रेमळ आहे बरं का.
हो हो.
हा, मी तुम्हाला चहा आणते.
हो, करा करा करा.
हम्म.
धरा चहा.
तुम्हाला नाही घेतला?
हा, मी पण घेईल ना, तुम्ही घ्या ना आधी.
हो शांताबाई.
हा.
काय चहा भारी केला हो तुम्ही, हं?
माझ्या हाताला लय चव आहे.
अहो, चव म्हणजे लगेच तुमच्या स्वभावावरूनच तुमचं काय गुण आहे हे लगेच कळा त्या.
हा ना?
हो.
तुम्हाला कशी माणुसकी आहे तशी मला पण लय माणुसकी आहे.
पाहिजेत पाहिजेत. घ्या. अहो, फोन येऊ राहिलाय.
हा का? बोला ना, बोला.
घरूनच आहे फोन.
बरं बरं.
हॅलो, काय पावसानं पूल फुटला? ब ब ब ब त्या मग आता आई कसं येईल असं? ते आहे मग आता रस्तेच नाही राहिले आपल्या तिकडे. बर बर, मग गाड्या सगळ्या बंद केल्या आहे का? हो हो हो, चालेल चालेल, मी कुठंतरी थांबून घेतो. हा हा, चालेल चालेल, ठीक आहे का, नका करू काळजी, तुम्ही राहा व्यवस्थित. हो चालेल, हो ठीक आहे ठीक आहे, चाल. माहिती काय बा, पुलही पडून गेला शांताबाई.
हा.
अहो, लय कठीण काळ आला पुढं.
काय झालं? कोणाचा फोन होता?
आमच्या घरून होता भावाचा.
हा.
हा, पुलच पडला.
कसं काय?
पूल आहे ना, पावसानं फुटून गेला.
अरे बापरे.
मग सगळी ट्रॉफिक जाम झाली ऐका ना.
हा.
पूर्ण रस्ता बंद आहे पावसामुळं.
एवढा पाऊस चालू आहे तिकडं पण?
अहो, लय जबर.
आणि इकडं पाहिलं ना किती होता?
अहो, इकडं कमी होता, तिकडं नुसत्या गारा पडल्या.
हा का?
हम्म.
अरे बापरे, मग आता तुमचे जायचे तर वांदेच झाले.
ना काय करावं हेच कळाना. बर का शांताबाई?
हा.
आता असं करतो, नाही तर मग आजच्या दिवस आहे ना तुमच्या तिथंच राहून घेतो.
हा. मग असं करते का?
हा, मग आता आईन रातचं कुठं जात्या?
हा, बरोबर आहे.
नाही का?
हा.
मग मी काय करतो, आजच्या दिवस इडच थांबून घेतो. तुम्हाला काय अडचण नाही ना मग?
नाही नाही, मला काय अडचण नाही.
ते मिस्टर वगैरे येतील बुवा असं.
नाही नाही, मिस्टर नाहीये मला.
मग?
म्हणजे हाय, पण आमचे थोडे वाद चालू आहे ना.
हा.
मग आम्ही अलग अलग राहतो ना.
असं आहे का? तुमचे मिस्टर अलग आहे ना?
हा.
नाही, मग काय टेन्शन नाही.
हो हो.
म्हणजे कोणाची भीती नाहीच बा.
हो, बरोबर आहे.
चालेल चालेल, मग आजच्या दिवस थांबू द्या.
हा, चालेल, ठीक आहे.
हा.
हो, मग आता असं करा, रात्र झाली आहे.
हा? हा.
आता तुम्ही इथं झोपा, मी तिकडं झोपते.
मधी?
हो, नाही तर मग तुम्ही मधी झोपा आणि मी इकडं झोपते.
अहो, काय होईल माहितीये का?
हा.
का तुम्हाला सांगू का आता मा मनातलं?
हो, सांगा ना.
मला आहे ना, माझ्या घरी बायको पै झोपायची सवय.
हा का?
हा, म्हणजे आम्ही शेजारी शेजारी झोपतो.
बर बर.
मला एकट्याला आहे ना, तुम्ही म्हणते ना इडे एकटे झोपा किंवा मधी झोपा, पण मला झोपच येणार नाही.
हा. हा का? मग आता काय करायचं?
एक काम करू ना.
हा.
मध्ये कॉट आहे का?
हो, आहे ना.
हो, मग कॉट वाय ना, दोघंही झोपू आपण.
अहो, पण असं तुमच्या शेजारी झोपणं ते चांगलं वाटतं का?
का?
हा.
झोपायचं म्हणजे आपण त्या झोपायच्या याच्यात असं अंतर घेऊ ठू.
हा हा.
तुम्ही यांग, मी थोडा यांग.
असं असं.
म्हणजे मग झोप येईल बुवा. आणि तुम्हाला आहे ना बाई, असं टच सुद्धा करणार नाही.
हा. हा का?
हा.
बरं चालेल, ठीक आहे. आता तुम्ही एवढे देव माणूस आहे, मला एवढा तुम्ही एवढ्या पावसात भिजेल होती घरी आणून सोडलं, त्याच्यामुळे मला तुमचा स्वभाव माहिती आहे, तुम्ही चांगलेच आहे, तुम्ही कशाला मला हात लावशाल?
नाही, काहीच नाही करणार.
बरं चला मग झोपू.
चला मग मध्येच झोपू आपण.
हो हो. या ना.
हा, आलो आलो.
या ना.
हो, मस्त आहे हो बेड का.
हा.
हो, लय मऊ मऊ आहे हो.
हा ना.
हा. हो, मस्त आहे.
हा ना.
लय मऊ मऊ.
बरं तुम्हाला पांघरायला पण देते मी.
हो, द्या द्या द्या.
हं. धरा पांघरायला घ्या.
हा, राहू द्या ना, राहू द्या.
हा, आणि घ्या झोपून मग हा.
तुम्ही झोपा नाही.
हा, मी पण झोपते ना लगेच. मी पण आता पावसात एवढी भिजले ना हो.
हा, थोडी थंडी भरली ना.
मला थंडी भरली, लई झोप येऊ राहिली ना.
हम्म.
मग घेऊ झोपून आता.
चालेल.
झोपा मग हा.
हा, या काय.
काय हो?
हा.
काय करीत होते तुम्ही?
मी तुमच्या वयना पांघरून टाकीत होतो. मला वाटतं माई बायकोचे काय, हा? असं झालं ते बा. सॉरी सॉरी, मला आहे ना सवयी मा बायकोच्या अंगावर हात पांघरून टाकायची, म्हणून मी ना पांघरून टाकाय गेलो. सॉरी, चुकलं असेल तर.
बरं बरं, ठीक आहे. घ्या झोपून मग.
हा हा.
हो, चालेल चालेल.
बर का?
हा.
वाटलं तर मी ना इकडं तोंड करून झोपतो.
बरं बरं.
हा?
चालेल चालेल, हो. आच! काय हो?
हा.
ते नाकात.
अहो, तुमच्या नाकात मच्छर गेला होता, मी उसकला.
हा का?
हा.
बरं बरं, ते आज डासांची अगरबत्ती लावली नाही ना.
हा हा.
त्याच्यामुळं.
हा, लय मच्छर आले हो.
हा हा, जाऊ दे. काही नाही, घ्या झोपून.
हा हा.
तुमची पण झोप मोड हो राहिली नुसती.
हा ना हो, असंच झालं ते.
बरं बरं.
झोपू का?
हा, झोपा झोपा.
घ्या, तुम्ही झोपून घ्या.
हा. आच! काय हो?
का हो?
काय करीत होते तुम्ही?
काही नाही अहो, तुमच्या नाकात पुन्हा मच्छर चालले होते.
काहीतरी खोटं नाटं सांगू नका बरं का.
अहो, हा.
सारखं काय म्हणून राहिले, मच्छर गेला मच्छर गेला. तुम्ही डायरेक्ट माझ्या तोंडावर इथं पडेल होते, तुमचे ते केस माझ्या नाकात जात होते आणि म्हणून राहिले मच्छर होता मच्छर होता.
नाही व, असे ते उचकीत होतो ना एवढा.
तुम्ही उठा बरं.
अहो, एवढा घोरका होता मच्छरांचा.
एवढा घोळका कसा आला मच्छरांचा?
आता अहो, तुमच्या घरामध्ये तेवढे मच्छर आहे, नुसते मोळाव आणि भानभान करत्या.
खोटं बोलायचं काम नाही हा. मी सगळं पाहिलंय. मी आधी दोन वेळेस फसले. मला वाटतं खरंच तुम्ही हे करताय काय, पण नंतर मी स्वतः पकडलंय आता तुम्हाला. म्हणजे तुम्हाला घरामध्ये झोपायला जागा दिली म्हणून तुम्ही काय लगेच डोक्यावर बसायला लागले काय? हा, मी म्हणले जाऊ दे, या माणसाने मला मदत करेल आहे. तुमचं तर भलतच वाढत चाललं. म्हणून मला मा बायकोशिवाय झोप येत नाही आणि मला मी तुम्हाला टच करणार नाही. काय चाललं होतं हो तुमचं?
अहो, खरंच मच्छर होता बाई.
तुम्ही उठा पहिले, पहिले उठा. तुम्ही तर माझ्या डोक्यावर मिरच्या वाटायला लागले. म्हणे मी लय परोपकारी आहे, मी लय मदत करतो दुसऱ्यांना. अशी मदत करते काय? हा, उठा पहिले उठा. मला असं माहित असतं तर पार माझ्या बेड पर्यंत तुम्हाला येऊनच दिलं नसतं. पहिले निघा तुम्ही, नाही तर तुम्हाला मी धक्काबुक्की देऊन बाहेर काढील आता.
मी तसा माणूस नाही बाई.
तुम्ही कसा माणूस आहे ते मला सगळं समजलंय. तुम्ही पहिले निघा बरं.
अहो, मी खरंच सगळ्यांना सांभाळतोय.
अहो, तुम्ही सांभाळती नाही, तुमची वासना वाईट आहे हे मला आत्ता कळालं.
उपकार करतो.
मी स्वतः ते अनुभव घेतले. दोन वेळेस मी फसले, तिसऱ्यांनी मी फसणार नाही. मी फार चालाक बाई आहे, तुम्हाला सांगून ठेवते. तुम्ही आता पहिले निघा त्या का.
एवढ्या रातचं कुठं पाठविते मला? अहो, ऐकते का 2 मिनिटं? अहो, पावसानं पूल फुटलाय आमच्या तिकडं. मला आजच्या दिवस राहू द्या, सकाळ पोत. आजच्या दिवस झोपू द्या मला. हा.
उठा, उठा पहिले तुम्ही. काय आजच्या दिवस झोपू दे? पहिले निघा इडून. वारे वा, चालले लगेच, निघा लवकर.
अहो, झोपला असतो आजच्या दिवस.
तुमच्या काठीच घेते मी.
हा?
काय झोपला असतं? पहिले निघा तुम्ही, पहिले निघा, निघा लवकर.
हा मग? अहो बाई, ऐका.
हो, तुम्ही निघा त्या का तुमची आता डायरेक्ट गच्ची धरून तुम्हाला एवढं खतम करून टाकील मी. निघा, निघा लवकर, निघा लवकर. बापरे, काय माणूस आहे बाई. त्याला इथं राहायला जागा दिली तर तो तर डोक्यावरच बसला. म्हणून मला काय तर बायको शिवाय झोप येत नाही. हा, आणि काय तर माझ्या अंगावर पांघरून टाकीतो पार ते त्याचे सगळे केस माझ्या नाकात गेले आणि मला म्हण मच्छर होता. बाई बाई, आजपासून आहे ना कोणाला घरात बी घेणार नाही आणि कोणाच्या गाडीला हात करणार नाही, लिपही मागणार, अशी रस्त्यावर झोपल पण कोणाची मदत घेणार नाही. लोक काय चांगले राहिले नाही बाई. एकटी बाई पाहून लोक काय करतील भरोसा नाही. चला आता आहे ना रात्रीचे 3 3:30 वाजले, झोपून घेते आता.